हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण भारतातील पहिले तर याविषयी जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर भारतातील पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा, जिल्हा रायगड येथे आहे. भारतातील पहिले वृत्तपत्र the Bengal gazette 1780. पुढे पाहूया, भारतातील पहिले इंग्रज वर्तमानपत्र the Bengal gazette पहिले वर्तमानपत्र इंग्रजी भाषेत आहे. भारतातील पहिले मराठी वर्तमानपत्र दर्पण हे आहे. भारतातील पहिले हरित शहर आगरतळा, त्रिपुरा येथे आहे. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई 1927. पुढे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड येथे आहे. भारतातील पहिले दूरदर्शन दिल्ली केंद्र आहे. भारतातील पहिले आधार गाव टेंभर्ली, नंदुरबार येथे आहे. भारतातील पहिले सॅटेलाईट शहर पिलखुवा, जिल्हा हापूड, उत्तर प्रदेश येथे आहे. पुढे पाहूया, भारतातील पहिले हरित शहर आगरतळा, त्रिपुरा, दुसरे नागपूर. भारतातील पहिले फूड बँक दिल्ली. भारतातील लोकायुक्त कायदा करणारे पहिले ओडिसा राज्य, स्थापना महाराष्ट्रात झाली. भारतातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क भुवनेश्वर. भारतातील पहिले प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश. भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प आळंदी. भारतातील पहिले न्यायालय कोलकाता. भारतातील पहिले बाल न्यायालय दिल्ली. भारतातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश. भारतातील पहिले पर्यावरण ग्राम इको विलेज काटेवाडी. भारतातील पहिले हवामान संशोधन केंद्र पुणे. भारतातील पहिले अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे राज्य महाराष्ट्र. त्यानंतर भारतातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर. भारतातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे येथे सुरू झाली तर भुसावळ आझादपूर येथे. भारतातील पहिली ऑनलाईन ब्रेल लायब्ररी मुंबई. भारतातील पहिले स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे राज्य गुजरात. पुढे पाहूया, भारतातील पहिली संत्रा वायनरी सावरगाव, नागपूर. भारतातील पहिले व्यसनमुक्त साहित्य संमेलन पुणे. भारतातील पहिली EGPFची सुरुवात अरुणाचल प्रदेश. भारतातील पहिले कृषी विद्यापीठ JB Pant कृषी विद्यापीठ, पंतनगर, उत्तर प्रदेश.
पुढे पाहूया, भारतातील पहिले सोलर सिटी मलकापूर, सातारा. भारतातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. भारतातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र. भारतातील युवा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र. पुढे पाहूया, भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकादमी चेन्नई. भारतातील पहिले क्रिकेट संग्रहालय ब्लेड्स ऑफ ग्लोरी, पुणे. भारतातील पहिले विशेष व्याघ्र संरक्षण दल तैनात करणारे राज्य कर्नाटक. भारतातील पहिला वाघांच्या रेडिओ कॉलरिंगचा प्रयोग करणारा व्याघ्र प्रकल्प ताडोबा, चंद्रपूर. भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य हिमाचल प्रदेश. पुढे पाहूया, भारतातील पहिले इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस येथे सुरू झाली, बेंगलोर येथे. भारतातील पहिले नोटा म्हणजेच नकाराधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य म्हणजे महाराष्ट्र. भारतातील पहिली घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प पुणे महानगरपालिका. भारतातील पहिले निर्मल भारत अभियान अंतर्गत 100% स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य सिक्कीम. भारतातील पहिले भूजलासंबंधी कायदे करणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिली गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे. भारतातील पहिले अधिकृत ई रिक्षा दिल्ली येथे सुरू झाली. भारतातील पहिले तंबाखूमुक्त गाव सदरहू, नागालँड. पुढे पाहूया, भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर चंदीगड. भारतातील पहिला cyber defence research centre Jharkhand. भारतातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य त्रिपुरा. भारतातील पहिले CCTVच्या निगराणीत आलेले शहर सुरत. भारतातील प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आंध्र प्रदेश. पुढे पाहूया, भारतातील पहिले रॅगिंग विरोधात कायदे करणारे राज्य तामिळनाडू. भारतातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक बेंगळुरू. भारतातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आंध्र प्रदेश. भारतातील पहिले फुलपाखरूला राज्य फुलपाखरूचा दर्जा देणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र प्रकल्प कांडला, गुजरात. भारतातील पहिले मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. भारतातील पहिले right E services act pass करणारे राज्य मध्य प्रदेश. भारतातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ राजस्थान. भारतातील पहिले प्लास्टिक विद्यापीठ वापी, गुजरात. पुढे पाहूया, भारतातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र हडपसर, पुणे. भारतातील पहिले आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करून देणारे राज्य म्हणजे हरियाणा. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.